मराठा समाजात शिक्षण आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये हे वेगळे 10% आरक्षण राज्य सरकारने दिले आहे. मात्र वेगळे आरक्षण आम्हाला नकोच, हक्काचे ओबीसी आरक्षण देण्याच्या मागणीवर मनोज जरांगे पाटील हे ठाम आहेत. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करून ओबीसीतूनच आरक्षण देणार हे सरकारने सांगा, असा सवाल देखील जरांगे पाटील यांनी सरकारला विचारला आहे. सरकार देत आहे ते आरक्षण आम्ही मागितलेच नाही, आमच्या कुणबी नोंदी सापडल्या आहे, ज्यांचा सातबारा नाही त्यांच्यासाठी सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी ही आवश्यक आहे. हे होत नसेल तर सरकारने अधिवेशन कशासाठी बोलवले आहे? सरकारने वेगळे 10% आरक्षण देऊन ही मराठ्यांची फसवणूक केली आहे, असा आरोपच मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. आम्ही सरकारला आतापर्यंत भरपूर वेळ दिला, आता लढल्याशिवाय न्याय मिळणारच नाही. सगळे सोयरे याची अंमलबजावणी कशी होत नाही तेच मी पाहतो, असा इशारा देखील मनोज जरांगे पाटील यांनी एक प्रकारे सरकारलाच दिला आहे. या अधिवेशनात सगळे सोयरे यावर चर्चा होते का ते देखील पाहणार आहोत. सायंकाळपर्यंत आम्ही वाट पाहणार असून सकारात्मक काही घडले नाही तर उद्या आंदोलनाची दिशा देखील ठरवणार आहे, अशी माहिती जरांगे पाटील यांनी माध्यमांना दिली आहे.